News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, News 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास जिल्हा परिषद अहमदनगर येथे ग्रामीण पाणीपुरवठा ऑफिसचे कार्यालयीन कामकाज सुरू असताना जन आधार सामाजिक संघटनेचे संस्थापक आणि अध्यक्ष प्रकाश मोटे याने जलजीवन मिशन अंतर्गत कोल्हेवाडी येथील जिल्हा परिषद पाणीपुरवठा विभागाने केलेले काम हे निकृष्ट आहे. या कारणावरून जिल्हा परिषद अहमदनगर येथे ग्रामीण पाणीपुरवठा ऑफिसमध्ये प्रवेश करून आरडाओरडा करत शिवीगाळ करून त्यांच्या हातातील लाकडी दांडक्यानं ऑफिसमधील सामानाची तोडफोड करून नुकसान करून तेथून निघून गेलाय. दरम्यान या घटनेनंतर त्याला ताब्यात घेण्यासाठी कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी तात्काळ तपासाची चक्रे फिरवत तसेच पथक तयार करून काही तासातच या आरोपीला ताब्यात घेतलं आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे आणि त्यांच्या पथकाने केली असून सरकारी तसेच कुठल्याही खाजगी कार्यालयाची तोडफोड केल्यास कुणाची गय केली जाणार नाही असं कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी आवाहन केलंय. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahmednagar.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.